पोलीस काका माझ्या आईला आणा ना अशी बातमी प्रसिद्ध झाली आणि 5 वर्षांचा पियुष घरी परत आला. तर झालं असं, मागच्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात मुंबईच्या गोवंडी परिसरातल्या रफिक नगरमध्ये पियुष रडत उभा होता. पोलिसांनी त्याची चौकशी केल्यावर त्याला स्वतःच्या नावाशिवाय काहीच सांगता येत नव्हतं. पोलिसांनी आजूबाजूच्या परिसरात तपास केला, पण पियुषच्या घरच्यांची माहिती मिळाली नाही. त्यानंतर त्याला मानखुर्दच्या बालाश्रममध्ये दाखल करण्यात आलं. पोलीस अधिकारी किसन आंबवणे हे पियुषच्या घरच्यांचा शोध घेत होते, पण त्यांना यश येत नव्हतं. काही दिवसांपूर्वी त्यांनी याबाबतची माहिती पेपरमध्ये दिली आणि दुसऱ्याच दिवशी एका व्यक्तीचा फोन आला आणि त्यातून पियुषच्या घरच्यांची माहिती मिळाली. शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्यानंतर गायकवाड कुटुंबाला मानखुर्दच्या बालाश्रमात नेण्यात आलं आणि वर्षभरानंतर पियुषला त्याचे वडील, भाऊ, घरचे सगळेच भेटले. ठाणे जिल्ह्यातल्या खडवली गावात सुरेश गायकवाड यांचं कुटुंब राहतं. पियुष त्यांचा छोटा मुलगा. पियुषची आई गतिमंद आहे. मागच्या वर्षी पियुष आणि त्याची आई सायन चौकातून बेपत्ता झाले होते, पण सकाळ पेपरमध्ये एक बातमी आली आणि पियुष वर्षभरानंतर घरी परत आला.